छत्रपती संभाजी महाराज म्हणजे आग होती, आग. इंग्रज म्हणायचे, डच म्हणायचे, सागराची लाट परवडल, धामानं लागली परवडल, पण शंभू छत्रपतींचा वार नाही. एकाच वारात, एकाच वारात शत्रूच्या घोड्यासह शेंडीवर वार घातल्याबरोबर घोड्याच्या दोन फाकड्या शत्रूचा करणारे पहिले धुरंधर योद्धे ज्या मातीत जन्माला आले, त्या मातीचं नाव आहे हिंदुस्थानाची माती आणि त्या राजाचं नाव आहे छत्रपती, स्वराज्याचे धाकले धनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. वय वय वर्ष 9 वर्ष, आग्र्या भेटीत गेले आणि औरंगजेबाच्या दरबारात असताना लहानपणापासून अंग असं कसलेलं होतं शंभूराजांचं. मल्ल कुस्ती लढण्याकरता आले. काय छावा दिसतो आहे. औरंगजेब पाहत राहायचा, काय तेज आहे. मल्ल मल्लांशी कुस्ती लढतील, इथं शंभू राजांचा काय संबंध होता? या लेकरा करता टाळी वाजवा. सरपटी वाजवलेले अवघड असत. बादशाची दृष्टी पडता संभाजीवरी, सेवका सांगून पाचारी, पाचारुनी आज्ञा करी कुस्ती खेळण्या. बादशाह म्हणतो नजर, बादशाह म्हणतो सेवकाला, जाऊन सांग शिवपुत्र संभाजी बसलेला आहे, लढा देईल का मल्लाशी? तो आला, सेवक आला बादशाचा आणि शंभूराजांच्या कानी लागला. पानेदार नाक, पानेदार डोळे, रुबाबदार. शंभूराजे म्हणतात, आम्ही आहोत शिवपुत्र. आम्ही कोण? बादशाची दृष्टी पडता संभाजी वरी, सेवका सांगून पाचारी, पाचारुनी आज्ञा करी कुस्ती खेळण्या. ऐकून संभाजी निर्भीड म्हणे, येथे नाही मल्ल तोडीस तोड, नाही तर मोडली असती खोड फडकी कोणी. आम्ही कोण? आम्ही आहोत शिवपुत्र, स्वराज्याचे राजपुत्र. पाचारावा बादशापुत्र कुस्ती खेळण्या. आम्ही कोण? आम्ही राजपुत्र आहोत आणि राजपुत्राची कुस्ती राजपुत्राबरोबरच झाली पाहिजे. बादशाला म्हणा, तुझा शहजादा मातीत पाठव, नाही या दोन दोन हात आणि चारी मुंड्या चित केला तर आम्ही शिवाचे छावे नाही. असे संभाजी महाराज पहिल्या बुलेट प्रूफ जॅकेट ज्यांनी तयार केलं कुठलेही यंत्रणा नसताना, तो इतिहास शिवपुत्र छत्रपती स्वराज्याचे धाकले धनी संभाजी राजांचा आहे. शिवबा राजांच्या हाती होती ती तलवार आणि शंभू राजांच्या हाती होता तो जमदडा.
दम घे बाळा, दम घे, दम घे जरा. पाणी पी बाळा, पाणी पी माझ्या राजा, पाणी दे, पाणी द्या, गुळ द्या, बाकी इथंच ठेवलेला आहे तो तसाच गुळ. वा, शिवपुत्र संभाजी राजे, पहिले बुलेट प्रूफ जॅकेट ज्यांनी तयार केलं ते संभाजी राजे आहे. आणि महाराज असे अनेक प्रसंग त्यांच्या जीवनात घडले. दुःख किती, वयाच्या दुसऱ्या वर्षी आई निघून गेली, आई निघून गेली वयाच्या दुसऱ्या दिवशी व दुसऱ्या वर्षी आई निघून गेली. प्रतापगडाच्या रणसंग्रामांच्या वेळेला लाडक्या राणीसाहेब छत्रपती शिवरायांचे निघून गेल्या. आणि जिजामासाहेबांनी पाहिलं याला आता या लेकराला दूध कोण पाजणार, कोण पाजणार. त्यावेळेला एकीला उठवलं, तू पाजणार. आणि कोणी म्हणाल मला मोहरा द्या, कोणी म्हणाल मला धन द्या, कोणी म्हणाल. त्याच्यात एक माता माऊली उठली, तिचं नाव आहे धाराऊ. ती म्हणाली मला मला आऊसाहेब धन नको, काही नको, फक्त माझा अमृताचा माझा माझ्या मी जर काही घेतलं या मोबदल्यात तर माझ्या पाण्याला कलंक लागेल. फक्त शंभू राजांना आई म्हटलं का माझे पांग पिटले. दुधावर धाराऊंच्या दुधावर पोसलेला देह शंभूराजांचा. शंभर उंची 6 फुटाच्या वर होती, 6.5 किलोची तलवार हाती, इथं नीट दळणाचा डबा उचलत नाही आपल्याला. शेळी पिळायला दोन दोन माणसं लागतात. आमच्या तिकडे एकाच्या मागे अशी शेळी लागली ना, वलगडून पडलं. पाय पाय असा टांगला होता त्याचा वर, त्याला दोन दगड बांधलेली होती. आणि लोक भेटायला जात नाही, दुःखावरच्या खपल्या काढायला जातात. मग कसं काय जमलं पाटील म्हणाले असं ते बिस्किटचे पुढे घेऊन शेळी पिळायला दोन दोन माणसं लागतात. जन्माला घालायचे तर असेच घालावे. हा छावा जन्माला करता बाप सिंह लागतो. हा देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. परम प्रतापी महाक्रम पराक्रमी एक ही शंभू राजा था. शरीरात राष्ट्रात धर्म जणू हा शरीरात प्राण, ही निर्मू हिंदू हृदय अति तीव्र जाण. संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले, लढता लढता धर्मार्थ देह तेजुनी ध्वजरूप झाले. एवढे एवढे वर्ष झाली अजूनही त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या काय त्या काय बेचाळी. हा जो मास आहे, हा महिना जो आहे तो बलिदान मास म्हणून मानला जातो. हाल हाल केले शंभूराजांचे, हाल हाल केले, एवढ्या भयान यातना होत्या, अंगावरचे कातडे काढले गेले, नख काढले गेले, पण ताट मान अशीच होती. ताट मान शिवपुत्र संभाजीची होती. जी जीभ जगदंब जंगम जगदंब म्हणत आली, जी जीभ हर हर महादेव म्हणत आली, ती जीभ छाटल्या गेली.
धर्मवीरगड, ज्याला बहादूरगड आधीचं नाव आहे, तिथं 42 दिवस त्यांचे हलाल केले. आणि मग तुळापूर या ठिकाणी आजच्या दिवशी त्यांचा शिरच्छेद झाला. त्यांची तुकडी अशी तुळापूरच्या घाटावर वढू बुद्रुक या ठिकाणी अशी टाकली. दोन ठिकाणी समाध्या मानल्या जातात त्यांच्या. आणि ते तुकडे पाहिले पाहिले प्रजेनं ईश्वरराजाच्या धाकल्या धन्याचा, या प्रेताचा असा अपमान. ते चोरून त्यांनी शिवले, ज्यांनी ते शंभूराजांचे तुकडे शिवले, आजही त्यांचा आडनाव शिवले आहे. आणि गाठ पडली होती जीवनात सिंहाशी, सिंहाशी. तो सिंह धावत आला, धावत आला. महाराजांनी तो सिंह आधी खंजरीने अडवला, सपासप वार. आता घायाळ झालेला सिंह, असं म्हणतात, सिंह शेर सुनने में मजा आता है, शेर लिखने में मजा आता है, शेर कहने में मजा आता है, लेकिन शेर सामने से आए तो भागने में मजा आता है. इथं बिबट्या एकाला मांजर आडवी गेली, कीर्तनाला आलं नाही ते. मांजर आडवी गेली होती, गेला घरी घरी निघून. लोक म्हणाले, आले होते ना कीर्तनाला तुम्ही? म्हणाले, ती मांजर नाही आडवी गेली का? आणि असं आडवं गेलेलं आपल्याला अजिबात चालत नाही. असे जन्माला येत नाही, जन्माला घालावे लागतात. सिंहाचे आता पुढचे पाय धरले, धनाम दिशे सिंहाचा खाली आदळवला, हाडाना हाडा त्याची अशी खिडखिडी केली. आणि मग सिंह असा उंच सिंह सिंह धरला सिंह. आणि मग असा धरला शंभूराजाने, वरचा वर असा जबडा धरला, जबडा धरला, डाव्या हाताने खालचा जबडा धरला, उभा धरला. आणि इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर जे सुवर्ण अलंकार, सुवर्ण अक्षरानं लिहिलेला गेला तो क्षण कसा विसरल हिंदुस्थान, कसा विसरल इतिहास. वाजव सरपटी बाळा, वर हात सगळे. अद्भुत तो क्षण. आडवा सिंह खिडकीला गेला, त्याला आधी मग उभा धरला, डाव्या हाताला वरचा जबडा धरला, उजव्या हाताला खालचा जबडा धरला. सिंह सिंहाचा जनावरासारखा ओरडत होता, असे पंजे मारू लागला. शंभूराजांच्या मनगटाला राजपत्री सुवर्णपत्री कवच होती, त्याचे पंजे असे सटकू लागले सिंहाचे. आणि क्षणाचाही विलंब न करता कडाडला सिंहाचा छावा. हर हर कोण आवाज निघाला पाहिजे, हर हर. चंड मुंड भंडासूर भंडिनी, उदंड दंड महिषासूर मर्दिनी, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवानी की. क्षणाचाही विलंब न करता आडवा सिंह फाडून मोकळा केला. रक्ताची रंगपंचमी खेळले स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर संभाजी महाराज. त्यांचा बाणा शाहिराला आवडला. वा, सिंहाच्या जबड्यात, सिंहाच्या जबड्यात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजून दात, हीच मर्द मराठ्याची जात. आणि मग गायला गेलं ते गीत.
अरे ना ही जात मराठ्याची, जात मराठ्याची,
हे जात मराठ्याची,
सिंहाच्या जबड्यात
टाळ बघा.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून जात मराठ्याची, जात मराठ्याची,
जात मराठ्याची, जात मराठ्याची.
असे शंभू राजांच्या स्मृतीला अभिवादन करून टाळ मृदंगाच्या गजरात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की.